गोट्या गीतेची गुन्हेगारी महानिरीक्षकांना न सांगितल्यामुळे त्याची मकोकातून निर्दोष मुक्तता केली, शरद पवार गटाचे युवा नेते बाळा बांगर यांचा आरोप. आज शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता ते व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी हा आरोप केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते बाळा बांगर यांनी ग गंभीर आरोप करत सांगितले की गोट्या गीतेला मकोका प्रकरणातून निर्दोष मुक्तता मिळण्यामागे पोलीस प्रशासनाची मोठी भूमिका आहे. त्यांनी असा दावाही केला आहे की पोलीस महानिरीक्षक कार्यालयात गोट्या गीतेची जुनी गुन्हेगारी पार्श्वभूमी पूर्णपणे सांगितलेली नसावी. या महत्त्वाची माहिती अभावी राहिल्याने न्यायालयासमोर गोट्या गीतेविरुद्ध ठोस पुरावे सादर होऊ शकले नसल्याने त्याला मकोकातून निर्दोष मुक्त केले असल्याचा आरोप बाळा बांगर यांनी केला.
परळी येथे सहदेव सातभाई यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला होता त्या अनुषंगाने त्यांच्या प्रकरणामध्ये ज्या सात जणांवर मकोका लावण्यात आला होता त्याच्यापैकी पाच जणांचा मकोका हा पोलीस महानिरीक्षकांनी रद्द केला आहे. म्हणजे त्यांचे नावं मकोकामधून वगळले आहेत. फक्त सात जणांपैकी दोघा जणांचेच मकोकामध्ये नावं ठेवलेले आहेत. विशेष बाब व आश्चर्याची बाब अशी आहे की ज्या पाच जणांचे मकोकामधून नाव वगळलेले आहेत त्याच्यामध्ये गोट्या गीतेचं नाव पण वगळलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस सहदेव सातभाई प्रकरणाचं चार्जशीट किंवा कागदपत्र हे पोलीस महानिरीक्षकांकडे Beed व परळी पोलिसांनी पाठविले त्यावेळेस महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांना असं वाटले की गोट्या गीते हा सराईत आरोपी नाहीये, हा फार सज्जन माणूस आहे, म्हणून त्याचं नाव हे मकोकामधून वगळलं असन किंवा Beed किंवा परळी पोलिसांनी पोलीस महानिरीक्षकांना गोट्या गीतेची गुन्हेगारी, पार्श्वभूमी गुन्हेगारी व त्याच्यावर असणाऱ्या मुळात गुन्हे, केस हे पोलीस महानिरीक्षकांना सांगितले नसतील. ह्या दोन बाब असतील. पण गेल्या चार दिवसापूर्वी अंबाजोगाई कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झालेलं आहे सहदेव सातभाई प्रकरणातलं. त्याच्यामध्ये गोट्या गीते व त्याचे चार सहकारी ह्यांचे नावं मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत. ही किती हास्यास्पद बाब आहे. म्हणजे गोट्या गीते हा दिवसा ढवळ्या लोकांच्या दारात जातोय, त्यांचं जिवंतपणी त्यांच्या दारात जाऊन श्राद्ध घालतोय. त्याचे अनेक व्हिडिओ आपण प्रसारमाध्यमावर पाहिलेले आहेत. तो किती असा एक वाईट व क्रूर विकृत मानसिकतेचा गुन्हेगार आहे. त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये असंख्य गुन्हे आहेत. तरीही महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांनी गोट्या गीते सहित त्याच्या चार सहकाऱ्यांचे नावं हे मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत. तरीही मी हात जोडून सर्वसामान्य जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी ह्याच्यामध्ये आवाज उठावा, प्रसारमाध्यमांनी पण ह्याच्यामध्ये आवाज उठावा व जे काय अंबाजोगाई कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झालेलं आहे सहदेव सातभाई प्रकरणात त्याच्यामध्ये कोणत्या अनुषंगाने गोट्या गीते व त्यांच्या सहकार्याचे नावं मकोकामधून वगळलेले आहेत आपण त्याची सर्वांनी माहिती घेतली पाहिजे व Beed व परळी पोलीस व महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षकांना पण आपण सगळ्यांनी जाब विचारला पाहिजे की गोट्या गीते हा काय तुम्हाला समाजसेवक वाटतो का, एकदम सज्जन व्यक्ती वाटतो का? आपण त्याचं एकदम असं मकोकामधून नाव वगळून दिलेलं आहे. उद्या आश्चर्य वाटायला नको की गोट्या गीतेसारख्या सराईत गुंडेगाराला परळी व Beed पोलिसांनी समाजसेवक म्हणून घोषित करण्यात यावे व त्याचा सत्कार, नागरी सत्कार करण्यात येऊ नये. आता फक्त हेच बघायचं राहिलेलं आहे. तरीही मी तरीही पुन्हा एकदा जनतेला विनंती करतो की या प्रकरणामध्ये आपण सर्वांनी लक्ष घालण्याची गरज आहे, कारण गोट्या गीतेचं नाव मकोकामधून एवढ्या अज्जातपणे वगळून टाकलेलं आहे आणि कुणाचंही तिकडं लक्ष नाहीये, काय नाहीये, अशी वस्तुस्थिती झालेली आहे. तरी आपण सर्व लक्ष देताना एवढं आशा व्यक्त करतो व या अन्यायाच्या विरुद्धच्या चळवळीमध्ये आम्ही युवक लढत राहू.